नाफेडमार्फत केंद्र सरकारनं जो कांद्याचा बफर स्टॉक केलेला आहे तो बफर स्टॉक मार्केटमध्ये उतरवण्याची तयारी सुरू केलेली आहे. ही तयारी अतिशय चुकीची आहे, कारण आज शेतकऱ्यांका थोडाफार कांदा शिल्लक आहे आणि त्याला दोन रुपये चांगला भाव मिळतोय. यापूर्वीचा जो शेतकऱ्यांचा कांदा आहे तो बेभाव विकलेला आहे, शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडलेलं नाही. आज दोन रुपये येण्याच्या काळामध्ये जर केंद्र सरकारनं बफर स्टॉक मार्केटमध्ये उतरवला तर शेतकऱ्यांच्या ताटामध्ये माती कालवण्याचं काम होईल. माझी केंद्र सरकारला विनंती आहे की नाफेडमार्फत जो आपण बफर स्टॉक केलेला आहे तो जगातल्या इतर देशांमध्ये विकावा, कारण जगाच्या इतर देशांमध्ये कांद्याला मोठी मागणी आहे. लोकसभेमध्ये कें-, केंद्र सरकारला किंवा भाजप सरकारला, त्याच्या मित्रपक्षांना कांद्याच्या बाबतीमध्ये जे धरसोडीचं धोरण आहे याचा मोठा फटका बसलेला आहे. शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलेलं आहे. आता महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर जर केंद्र सरकारनं बफर स्टॉक मार्केटमध्ये उतरवला, शेतकऱ्यांच्या कांद्याचा भाव पाडला तर विधानसभेमध्ये सुद्धा भाजपला आणि त्याच्या मित्रपक्षांना शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागेल, त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतील. आणि त्याचप्रमाणे जर हा स्टॉक उतरवलाच तर शेतकरी संघटनाही शांत बसणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावरती उतरणार. राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वामध्ये मोठा संघर्ष शेतकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही रस्त्यावरती करणार. बफर स्टॉक आम्ही मार्केटमध्ये उतरू देणार नाही.